नमस्कार, मी स्मिता. आज आपण वास्तुशास्त्रानुसार सतत हातातून पडणाऱ्या वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरातील वातावरणावर वस्तूंची दिशा आणि स्थिती परिणाम करते. जर घरातील वातावरण चांगले असेल तर घरात सुखसमृद्धी राहते. मात्र या घरातील वातावरण खराब असेल तर घरात संकटे येऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर घरात सतत काही वस्तू हातातून पडत असतील तर त्याचे काही संकेत असू शकतात. मीठ हे चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा प्रतीक मानलं आहे. जर घरात मीठ हातातून पडत असेल तर ते चंद्र आणि शुक्र ग्रहांच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. यामुळे घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात. दूध हे चंद्राचे प्रतीक मानले जाते. जर घरात दूध हातातून पडत असेल तर ते चंद्राच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले आहे. यामुळे घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात. काळी मिरी हे अग्नी आणि राहू या ग्रहांचे प्रतीक मानले जाते. जर घरात काळी मिरी हातातून पडत असेल तर ते अग्नी आणि राहू ग्रहांच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरात भांडण, तणाव वाढू शकतात. अन्न हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर घरात अन्न हातातून पडत असेल तर ते लक्ष्मीच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. यामुळे घरात गरिबी आणि अन्नधान्य यांची कमतरता येऊ शकते. मोबाईल फोन हे सूर्याचे प्रतीक मानले जाते. जर घरात मोबाईल फोन हातातून पडत असेल तर ते सूर्याच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. यामुळे घरात वादविवाद होऊ शकतात. पाणी हे बुधग्रहाचे प्रतीक मानले जाते. जर घरात पाणी पडत असेल तर ते बुधग्रहाच्या अशुभ प्रभावाचे लक्षण मानले जाते. यामुळे घरात आरोग्य समस्या येऊ शकतात. फूल हे प्रेम आणि सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. जर घरात फूल हातातून पडत असेल तर ते प्रेम आणि सौंदर्याच्या कमी होण्याचे लक्षण मानले जाते. कपडे हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर घरात कपडे हातातून पडत असतील तर ते सुखसमृद्धी कमी होण्याचे लक्षण मानले जाते. पुस्तक हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. जर घरात पुस्तके हातातून पडत असतील तर ज्ञान कमी होण्याचे लक्षण मानले जाते. मोबाईल चार्जर हे जीवनशैलीचे प्रतीक मानले जाते. जर घरात मोबाईल चार्जर हातातून पडत असेल तर ते जीवनशैलीच्या बदलाचे लक्षण मानले जाते. पात्र हे घरातील सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर घरात पात्र हातातून पडत असतील तर ते सुखसमृद्धी कमी होण्याचे लक्षण मानले जाते. काच हे प्रेम आणि नातेसंबंधाचे प्रतीक मानले जाते. जर घरात काच हातातून पडत असेल तर ते प्रेम आणि नातेसंबंधात दुरावा येण्याचे लक्षण मानले जाते. सुई पडणे हे भांडण, तणाव वाढण्याचे लक्षण मानले जाते. कात्री पडणे हे कटुता आणि द्वेष वाढण्याचे लक्षण मानले जाते. कॅमेरा पडणे हे फोटोग्राफीत अडचणी येण्याचे लक्षण मानले जाते. पेन पडणे हे लेखन कार्यात अडचणी येण्याचे लक्षण मानले जाते. चावी पडणे हे घरातील सुरक्षा कमी होण्याचे लक्षण मानले जाते.
नाणे हे यश आणि प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जाते. जर घरात नाणे हातातून पडत असेल तर ते यश आणि प्रतिष्ठेचे कमी होण्याचे लक्षण मानले जाते. औषधे हे आरोग्याचे प्रतीक मानले जातात. जर घरात औषधे हातातून पडत असतील तर ते आरोग्याच्या समस्या येण्याचे लक्षण मानले जाते. देव्हाऱ्याच्या वस्तू हे देवी देवतांचे प्रतीक मानले जातात. जर घरात देव्हाऱ्याच्या वस्तू हातातून पडत असतील तर ते देवी देवतांच्या नाराजीचे लक्षण मानले जाते. दागिने हे संपत्तीचे प्रतीक मानले जातात. जर घरात दागिने हातातून पडत असतील तर ते संपत्ती कमी होण्याचे लक्षण मानले जातात. कलात्मक वस्तू हे सृजनशीलतेचे प्रतीक मानले जातात. जर घरात कलात्मक वस्तू हातातून पडत असतील तर ते सृजनशीलते कमी होण्याचे लक्षण मानले जाते. धूप अगरवाती हे आध्यात्मिकतेचे प्रतीक मानले जातात. जर घरात धूप अगरवाती हातातून पडत असतील तर ते आध्यात्मिकतेचे कमी होण्याचे लक्षण मानले जाते. यंत्र हे विशिष्ट देवतेच्या कृपेचे प्रतीक मानले जातात. जर घरात यंत्र हातातून पडत असतील तर ते त्या देवतेच्या नाराजीचे लक्षण मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात वस्तू ठेवताना त्यांच्या दिशा आणि स्थितीवर लक्ष देणे महत्त्वाचे आहे. चुकीच्या दिशेने किंवा स्थितीत ठेवलेल्या वस्तू घरातील वातावरण खराब करू शकतात. घरात शांतता आणि सुसंवाद राखण्यासाठी घरातील वातावरण स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवणे महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार सतत हातातून पडणाऱ्या वस्तूंबद्दल जाणून घेतले. जर तुम्हाला घरात सतत काही वस्तू हातातून पडत असतील तर त्यांचे कारण शोधून त्यावर उपाय करणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला संकटांपासून रक्षण करता येईल. तुमच्या हातातूनही काही वस्तू पडत असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. ह्या व्हिडिओबाबत जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.